अनंतवा ज्यांच्या आताच ऐकलं त्यांची फारशी सांगितली गेलेली नाही पुण्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये जे अत्यंत यशस्वी कारखाने आहेत त्याच्यामध्ये थरॅट या था कंपनीचा उल्लेख केला जातो आणि जी कंपनी सुरू करण्याच्यामध्ये अनुतांचा हात होता नंतरच्या काळामध्ये ती वाढेल कशी आणि त्याचं उत्पादन देशात देशाच्या बाहेर कसं जाईल ते कर ते ते हादर हादर हे करण्याच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची फरा कसा केली त्याच्यामध्ये त्यांना यश आलं शून्यातून सुरू केलेला कारखाना आज पंधरा एक हजार कुर्तीचा व्यवहार करतो आणि एवढा मोठा व्यवहार हजारो लोकांच्या हाताला काम हे करतो तर अनुदैदी दाखवू आणि देशाच्या पार्लमेंटमध्ये राज्यसभेमध्ये राष्ट्रपतीच्या वतीनं काही उत्तम काम केलेल्या व्यक्तींना राज्यसभेमध्ये घेतलं जातं त्याच्यामध्ये अनुतज्ञ घेतलं सहा वर्ष अनुताई खासदार म्हणून काम करत होत्या त्या काळातही त्यांच्यावर होतो पण आमच्या सभागृहामध्ये अनुताई बोलणारे चढल्याच्या नंतर जवळपास शंभर टक्के हजेरी असायची आणि अत्यंत शांतपणे त्यांचे विचार लोक ऐकून घ्यायचे

कर्तृत्व दाखवलेल्या यशस्वी झालेल्या संकटात वाद करून पुढे गेलेल्या आपल्या वडिणींचा हा सन्मान आहे हा यशस्वीचा सन्मान अतिशय महत्त्वाचा सन्मान आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांची निवड जका झाली त्याचे अनेक सरकारी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत असतात पण त्यांच्या कामाची किंवा कर्तृत्वाची नोंद ही समाजामध्ये फारशी नसते यशांचा प्रतिष्ठानच्या वतीनं हे काम हातीमध्ये घेतलं त्यांची निवड केली त्यांचा सन्मान केला त्यामधून जे सगळे आयोजक आहेत त्यांना मी धन्यवाद देतो <laughs> मी नेहमी सांगत असे की कर्तृत्वाचा वाटता फक्त पुरुषाकडे नसतो संधी देण्याची आवश्यकता आहे आणि त्या संबंधीची आजची समाजाची जी स्थिती आहे त्याची अस्वस्थता माझ्या मनामध्ये त्या काळात अनेकदा असायची मग दिसायचं की अनेक म्हणून जी आहेत उत्तम काम करत आहेत पण भगिनी आहेत महिला आहेत म्हणून त्यांना संधी मिळत नाही कर्तृत्व सिया सुद्धा अतिशय दाखवतात हे खरं सांगायची आता काही आवश्यकता नाही माझ्या फुटा तरी उदाहरण द्यायचं झालं तर मी कधी जी बोललं असेल Mother Sikhshan answered all that. Katashiwari. And she said, Katashiwari, what she finished? She said, what she finished? and said, she said, she said, she said, आम्ही सात भाऊ आणि चार बहिणी आणि आम्हा सगळ्यांना आमच्या घरात पहिली शिकलेली व्यक्ती ही माझे सगळ्यात वरिष्ठ बंधू ते होते आणि हे सगळं शिक्षणाचे दरवाजे आम्हा सगळ्यांना उघडले ते आमच्या आईने आई का दिला शेती बघायची वस्त्र शिक्षण घेण्याच्यासाठी होण्यामध्ये येऊन त्याने खोली घेतली आणि तिथं आम्हा फार जणांना ठेवलं रोज सकाळी सकाळ करून दबा तयार करायचा आणि सात वाजेच्या एस सीने तो पुण्यात येईल याची व्यवस्था करायची स्वाग्याचा एस सी स्टँडवर मी जाऊन तो दबा आणायचा आणि नंतर आम्ही शिकत होतो तर फार जणांचं जेवण हे तिचं व्हायचं आणि एखाद्या दिवशी जर एस सीचा घोटाळा झाला सम असला तर त्या दिवशी जावा यायचा नाही पण हे सगळं काम केलं आहे आणि तिचं लक्ष असायचं की आम्ही नक्की अभ्यास करतो का काय आणि वजनात न इथे येत असे आमच्या कॉलेजमध्ये जात असे आणि आमच्या प्राध्यापकांना विचारत असे की चिरंजीव व्यक्ती काय करतात आणि त्यामुळे साहजिकच तिचा एक दर आम्हाला सगळ्यांचा होता शिक्षण घरामध्ये नव्हतं पण तिने सगळ्यांना शिकवलं माझे थोडे बंद हयात नाही आहेत पण ते नव करत आणि कायदेशीर वकील झाले उत्तम नंबर दोनचे कृषी खात्यामध्ये पदवी झाले अफासा फवार घेऊन त्यांचा लौकी खात नंबर तीनचे अजित चौरी ते शेती करत होते नंबर चार जे होते त्यांना इथं इंजिनिअर इच्छा होती पण सोयी सुरला नाही मग तहसीलदार कचेरीत कारकून घेऊन काम केलं पैसे मिळवले आणि इंग्लंडला गेले तिथं नोकरी करून शिकले आणि शिकून आल्याच्यानंतर इथं स्वतःची इंग्लिश केली त्यानंतर जे होते ते आता इंग्लंडलाच असतात इथं आर्किटेक्ट झाले गे। इंग्लंडला गेले जाऊन त्यांचं वरिष्ठ शिक्षण त्यांनी घेतलं त्यांची पत्नी इंग्लिश आहे आणि ते सगळे तिथं राहतात आधी सगळ्यांना शिकवलं मला शिकवलं माझ्या धात्या बहिणींना शिकवलं आणि सगळ्यांना फिदर केलं ते आईने केलं हे शिक्षण आईने दिलं लक्ष आमच्यावर आईचं होतं त्याच्यामध्ये आणि त्यामुळे सवन घर कसं सुधारू शकतं एखादी स्त्री तिच्या हातामध्ये सगळी जबाबदारी घ्यायच्या नंतर त्याचं अतिशय उत्तम उदाहरण माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये हे होते राजकारणात माझ्या आईची विचारधारा वेगळी होती ती दहाव्या विचाराची होती शेतकऱ्याची कामगार स्वच्छ त्या काळात होता पक्ष होता आणि त्या विचाराची होती त्या विचारात असताना मी कॉलेज असताना माझं सगळं लक्ष हे गांधी नेहरूंचा विचारला होतं यशवंतराव चव्हाणांचा आदर्श माझ्याकडे होता आणि त्यामुळं मी काँग्रेसमध्ये कामाला लागलो आणि अनिची विचारधारा दुसरी सदस्य साली काँग्रेस संसर्यच्या नंतर माझ्याकडं विधानसभेला उभं राहण्याची सूचना आली तर आईला मी विचारला गेलो तुझं काय मत आहे त्यांनी सांगितले की तुझा माझा विचार राजकीय विचार वेगळा आहे पण तुझा तुझा निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि तू तुझा निर्णय घे त्याच्यात मी कधी आढळून येणार नाही आणि त्यामुळे मी निर्णय घेतला तिने प्रोत्साहन केलं आणि वयाच्या सव्वीसा वर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेत मी निवडून गेलो या सगळ्याला खरं प्रोत्साहन करून दिलं असेल तर आई दिली आम्हाला सगळ्या भावांना वेगवेगळ्या क्षेत्रात जे यश संपादन करता आलं त्याच्या पाठीमाशी आई आणि त्याची एकच गंमत म्हणून माहिती सांगतो की आम्हा सात भावांच्यामध्ये तीन व्यक्तींना पद्मश्री पद्मविभूषण आणि पद्मभूषण मिळावे మది దక్షు వడిని వందు ఫసల్ కావాలి ఇది సితిసే సతది కాం చేనే సతససి సదా ఫర్జసి గాలి కేని నియ సర్కన్ వడి లేదు సత サンガイサーはすてきでカプトマシー、エカマシーシャチーノウリルウェダナ、ファズシケファドウセンディット、エサーサーサーサーサーサ <laughs> ーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーーサーササーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサー आणि त्यामुळं माझा आग्रह नेहमी हा असायचा की सिंहांच्याकडं वगिंच्याकडं अधिक अधिकार द्यायला हवे हे जे धोरण आहे हे धोरण याचा विचार मी फार दिवस करत होतो मी दोन तीनदा मुख्यमंत्री झालो चारदा झालो त्याच्या दुसऱ्या वेळेला मी हा विचार केला की हे धोरण ठरवायचं मग काय करता येईल मुख्यमंत्र्यांच्याकडे खाती असतात एक खातं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन एक गृह खातं जनरली ही दोन खाती मुख्यमंत्र्यांच्याकडे असतात अजित आणि शिवसेनेचे होते आणि त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीचे अधिक माहिती मी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मी सांगून टाकलं माझ्याकडे गृह खात्याची ठेवू नका मुख्य सचिव गृहसचिव बघायला मिळतो हे गृह खातं ठीक आहे म्हणजे काय कोणतं खात्यात येतं म्हणजे मला निवेदन चाळीस महिला आणि बालकल्याण हे खातं मारायला जाईल आणि मग माझ्याकडे जी ए दिलेली आणि महिला आणि वाद कल्याण हे मी खातं घेतलं आणि महिलांचं खातं घेण्याच्यामध्ये माझ्या मनात एक विचार होता की या राज्याला महिलांच्या संबंधीची एक नीती स्वतंत्र असली पाहिजे आणि त्याची आखणी करायचा मी निर्णय घेतला आणि ते करायचा निर्णय घेतल्याच्या नंतर प्रथम या विभागाला सचिवाची नेमणूक करायची होती की मी चंद्र अनिंगार नावासाहेब एक त्या माझ्या या खात्याच्यासाठी होते आणि मला एक गोष्ट सांगायला आनंद होतो की चंद्राने या कामात खूप अभ्यास केला त्यांनी महिलांच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत महाराष्ट्रातल्या अशा जवळपास पंचवीस ते तीस संस्थांशी माझ्याशी विचारविण्या चर्चाची संधी दिली आणि या सगळ्या वाटाघाटीतून चर्चेतून माझ्या धोरणाची निर्मिती झाली आणि ती झाल्याच्या नंतर त्या त्याविषयी देशाचे राष्ट्रपती ना के नारायण यांना आम्ही निमंत्रित केलं आणि हे धोरण महाराष्ट्राच्या समोर मांडलं मला आनंद आहे की हे धोरण मानल्याच्या नंतर हे धोरण महाराष्ट्रा होतं सीमित राहिले नाही की देश फातवीसुद्धा केलं देशाच्या फातवीसुद्धा ही झाली आज ही सगळी नीती त्याच्यामधून ठरली गेली पहिलं धोरण आम्ही लोकांनी केलं त्याच्यानंतर दुसरं तिसरं चौथं पण पहिल्या धोरणामध्येच एक आम्ही लिहून ठेवलेलं होतं की दर पाच वर्षांनी त्याचा आढावा घ्यायचा आणि हा आढावा घेताना त्या क्षेत्रात काम करणाऱ्या भगिनी त्यांना निमंत्रित करून त्यांच्या पुढं हा सगळा धोरणाचा भाग ठेवून वसुदा ठेवून काय सुधारणा करण्याची गरज आहे काय अनुभव आहेत याचा विचार त्यांच्याकडून घ्यायचा आणि जे शक्य असेल तिथं सुधारणा करायचा या पद्धतीनं पहिल्यांदा जो सह चौथं धोरण हे सतत बदलत गेलं त्याच्यात सुधारणा झाल्या आणि त्याला धरून शासकीय निर्णयसुद्धा घेतले पाहिजे त्याची काळजी आम्ही घेतली आता साधी गोष्ट आहे की ज्याचा उल्लेख आता मगाशी केला गेला प्रेझेंटेशनमध्ये की पतीच्या पत्नीचा पत्नीचासुद्धा अधिकार हा असला पाहिजे निर्णय आम्ही घेतला मनसे विधानसभेमध्ये कायदा करायचा प्रस्ताव आणला चर्चा झाली माझ्यासोबत चर्चा झाली सहा साडे सहा वाजले मी सांगितलं पक्षाच्या लोकांना की हे विण मंजूर झाल्याशिवाय हाऊस बंद करायचं नाही आणि मी काही दुसऱ्या कामाच्या दु। तशी हो निघून आलो माझ्याकडे दुसऱ्या बैठका होत्या संध्याकाळची सहा वाजून गेले होते सहा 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 वाजले

जी फाफरची मुलं राहणार आहे त्याच्यात तुझ्या बहीण वाटे कधी झाली उद्या तिचं लग्न झालं घर वेगळं असणार आहे आणि त्यामुळं आपल्या घरात दुसरी लक्ष फाफरतीमध्ये आणि त्यामुळे कारण नसताना मधेद नाची नाती मिळतील आणि म्हणून हे नको मी त्यांना सहज विचारलं की तुम्हाला मुली किती मुलं किती नाही नाही मला तीन मुली म्हणजे नाही म्हणजे तुमच्या मुलांचं लग्न झालं तर सुना कसा येतील उद्या साहेब सुना बाफाच्या बाफाचा काही हिस्सा घेऊन आलं तर चालेल का माझ्या हरकत म्हणजे आनंदाने चालेल म्हणजे मग तुम्ही विरोध करतासाठी करता आणि शेवटी त्यांनी मान्य केलं आणि तो कायदा महाराष्ट्राचा झाला तो कायदा देशाच्या पाठीशी झाला अशा कितीतच गोष्टी आहेत की कर्तृत्व दाखवायची संधी मिळवल्याच्या नंतर महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहत नाही आणखी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे नेहमी स्वतःचा ज्यावेळी विचार करतो की अनेक धोरणं मी ठरवली अनेक निर्णय मी घेतले कोणचे दोन निर्णय तुमच्या मनात कायमचे राहिले तर माझ्या मनात महिलांच्या संबंधीचं आरक्षण हा एक लिहिलं आहे महिलांचं धोरण हा एक लिहिलं आहे आणि दुसरं म्हणजे देशाचं संरक्षण खात्याचं काम माझ्याकडे आल्याच्यानंतर एक दिवशी एक पद्धत असे दर सोमवारी सकाळी नऊ वाजता संरक्षण त्याच्या ऑफिसमध्ये あは何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をしてるのか、何をてか、何をしてるのか、何をしてか、してるのか、何をしてか、してるのか、何をしてか、してるのてるのか、何をしてるのるか、何をのか、何をしるのか、何てるのか、るのか、何をか、何をしてるの एका बैठकीमध्ये मी सूचना अशी केली की पाश्चिमात्य देशांच्यामध्ये आणि आशिया सुद्धा काही देशामध्ये लष्करामध्ये नेहमीमध्ये हवाई दलामध्ये मुली दिसतात आपल्याकरता नाही शक्य नाही काम कठीण असतंच शारीरिक दिसतात तणाव असतो संघर्षही खूप असतो आणि म्हणून हे शक्य नाही なぜかと、ね、い,らいか、ねなね、なうと、私、ええええねええええ、たちは最高の人たちたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち私たちは、私たち आणि नैतिक नसीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं हे शक्य नाही त्यांना शेवटी सांगितलं की काही तुम्ही तुमचं मत दिलं निर्णय घ्यायचा अधिकार लोकांनी मारला दिला आणि <laughs> माझा निर्णय आहे हाय आर्मी नेवी एअरफोर्स या तिन्ही दारामध्ये अकरा टक्के मुली असतील त्यांच्यासाठी स्वतंत्र प्रशिक्षणाची व्यवस्था करणारा फसवा माझ्या सादर करा तो झाला आणि मान्य झाला त्याची गमतीची गो गोष्ट अशी आहे एक दिवशी मी त्या खात्यातनं नंतर मी महाराष्ट्रात आलो आणि डीवरनं मुंबईला येत ता असताना माझ्या शेजारी हवाई दलाचे निवृत्त झालेले प्रमुख होते आणि ते त्या आठवड्यातच निवृत्त झाले होते दोघांची शेत विमानात शेजारी शेजारी होती 私どちはそれを見つ a た。私たちはそれを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。それを見つけた。 त्यांनी आम्ही तुम्हाला विरोध केला पण मुली फायदे झाल्याच्या नंतर ॲक्सिडेंट रेल्वे विमानाचा हा जॉब झाला कमी झाला आणि हे घरी कशामुळे झालं त्यांना माहिती नाही पण याच्यामुळं झाला हे खरं आहे मी त्यांना म्हणजे की तुमच्या माहितीसाठी सांगतो मुलींचं वैशिष्ट्य आहे की त्यांच्याकडे एखादं काम सोपवलं ते अत्यंत वाढता येई न त्या करतात आणि त्यांच्याकडे जी कामं आहेत ती कामं अशी आहेत की ती वाढताही नसली तर त्यात त्याचा झळा त्यांना फोसतात म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ ती वाजीची राहिली असली आणि वाजी चिचा तिचा तिचं लक्ष दुसरीकडे गेलं तर तिचं ओढ कदाचित कापलं जाईल त्यामुळे ती कधी असं लक्ष दुसरीकडे देत नाही त्यावेळेला किंवा स्टोवर किंवा चुलीवर दूध किंवा दुधाचा पदार्थ ठेवला असेल तर ते न उतू जाईल इथपर्यंत तिचं लक्ष तिचं असतं आणि जर नाही लक्ष दिलं ते ऊतू केल्याच्या नंतर तिचाच हात वाजन हे तिला कळतं आणि म्हणून कुठल्याही गोष्टीमध्ये वारकऱ्यांना लक्ष देणं हे स्त्रीचं मुलीचं हा एक स्वभावाचा भाग असतो आणि म्हणून तुमच्याकडून ॲक्सिडेंट होतात तर मी समजू शकतो पण व्हायला फायद हिच्याकडनं ॲक्सिडेंट होणार नाही कारण दिलेल्या कामाशीचं लक्ष असतं काम सुरू इतर त्याचं लक्ष हे मुलींचं नसतं आणि त्यामुळे हे ॲक्सिडेंटची डेट कमी झाले आणि अनेक गोष्टी तशा आज गेल्या काही वर्षापासून हे धरून आपण आखलं त्याचे परिणाम आज दिसत आहेत पण एका गोष्टीची अस्वस्थता माझ्या मनात अजूनही की समाजकारणामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये महिला आहेत पण संसदीय ज्या संस्था आहेत विधिमंडळ लोकसभा राज्यसभा याच्यामध्ये हवं तसं महिलांचं प्रमाण नाही आपण धोरण ठरवलं त्यामुळं ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो या सगळ्या संस्थेत महानगरपालिका असो इथं फॅलाल महिला दिसतात इथं आपल्याला महापौर व्यवस्थेने दिसतात हे सगळं आपण केलं आणि काही गोष्टी त्याचे फायदे आहेत संस्थाही सांगण्यात आल्या पण उद्याच्या देशाच्या विधिमंडळामध्ये आणि फायदा मुलींना का संधी देऊ नये आज इंग्लंडमध्ये गेलो युरोपमधल्या कुठल्याही पार्लमेंटमध्ये गेलो तर पस्तीस टक्के नाही पण पन्नास टक्के सिया त्या ठिकाणी खासदार दिसतात आमदार दिसतात आणि हे करणं इथेच आवश्यक आहे आम्ही त्याच्यासाठी जीण बांधायचं ठरवलं मी काँग्रेस पक्षाचा नेता होतो होते आणि अगदर करून आम्ही त्यावेळी विण भांडा लावले विण भांडायला लावल्याच्या नंतर त्याचं समर्थन करण्याच्यासाठी काँग्रेसचा नेता म्हणून मी सभागृहात उभं केलं माझं भाषण झालं आणि भाषण झाल्यानंतर मला कोणत्या चिठ्ठी फातली की त्याला मागं वाच बघा माझी पहिली लाईनला माझी जागा होती आणि महिलांच्यासाठी आरक्षण विधिमंडळात द्यावं यासाठी मागणी करणारं माझं भाषण मागं बघितल्याच्या नंतर माझ्या पक्षाचे काँग्रेस पक्षाचा होतो सत्तर टक्के लोक उठून गेले होते त्यांना काही ते आवडलं नाही आणि मुलायमसिंग नावाचे एक मंत्री होते समाजवादी पार्टीचे नेते होते त्यांचे चिरंजीव आज उत्तर प्रदेशमधले एकोणस नेते उद्यान संघने उद्या येऊन ते जी जे आम्ही मानलं होतं त्याचे पानं फाजली आणि फेकून घेई आणि त्या सगळ्या गोष्टीला सभारात खाजगी बैठकीमध्ये म्हणायचे व्हायला पाहिजे पण मत द्यायला काही कोणाची तयारी नव्हती आणि त्यामुळे हा या गोष्टीत काही फारच राहिला नाही मध्यंतरी ek navindvi dhalu, hant eti anghohe nozoni ekuntis farsun hui asar fakatis tatu tete hondiki jiwi. A fiksha kudhaya ki nyadar ekuntis ta ekuntis honi ya nivistane ma ilana zyoko sawa, dardze sawa, nizan sawa ya chikanya hantu kis kis sandhiji ushokuro ma dikhatsi e ki sa ushudie sa ही वाढण्याशिवाय राहणार नाही आज त्याची गरज आहे आज आपण महिला धोरणाचं हे ती होत आहेत पण खऱ्या अर्थानं विधिमंडळामध्ये महिलांची उपस्थिती आणि सहभाग हा वाढलेला दिसेल त्याच वेळेला या धोरणाच्या संबंधीचा आनंद माझ्यासारख्याला होईल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो